हाय फ्रेंड्स, मी सुवर्णा आणि तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज व्हिडिओला दुपारी सुरुवात केली, कारण की मला संध्याकाळी फुनके बनवायचे आहेत. त्याच्यासाठी मी आता मला डाळ वगैरे टाकायची होती, तर मी तुम्हाला दाखवते. तर म्हणून मी दुपारीच आज व्हिडिओ करायला सुरुवात केली. तर बघू शकता, इकडे मी घेतलेले आहे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि इकडे एक वाटी भरून तुरीची डाळ घेतलेली आहे. इकडे घेतलेली आहे मूग डाळ आणि हरभऱ्याची डाळ थोडी ह्या दोघी डाळींपेक्षा थोडी जास्त घेतलेली आहे. तर बघू शकता. आणि आज मला बनवायचे आहेत हे आपली जी घोळची भाजी असते ना, त्याच्यापासून मला तर बघू शकता फ्रेंड्स, ही आहे घोळची भाजी. ही सगळ्या ठिकाणी म्हणजे सगळ्या बाजारांमध्ये मिळून जाते. तर बघू शकता, तर छान अशी मस्त हिरवीगार भाजी आहे. हिचे भरपूर प्रकार आहेत. याच्यापासून आपल्याला भाजी पण बनवता येते. भाजी पण खूप 2-3 प्रकारचे बनवता येते. बघू शकता फ्रेंड्स, ही भाजी सगळ्या बाजार म्हणजे सगळ्या ठिकाणी उपलब्ध असते, म्हणजे सगळ्या ठिकाणी मिळून जाईल तुम्हाला पण. तर बघू शकता, छान अशी मस्त हिरवीगार भाजी असते आणि ह्याचे प्रकार भरपूर आहेत. भाजी म्हणजे 3-4 प्रकारामध्ये आपण याची भाजी पण करू शकतो आणि म्हणजे आपल्या शरीरासाठी पण चांगली उपयुक्त आहे. तर आता मी पण घेऊन आलेले आहे आज आणि आज मला त्याच्यापासून फुनके बनवायचे आहे. तर मी आज फुनके करणार आहे. तर त्याच्यासाठी इथे डाळी घेतलेल्या आहेत. आता मी ते डाळी स्वच्छ धुवून घेणार आहे. बघू शकता. आणि सगळं एकत्र भिजवणार आहे. फ्रेंड्स, छान अशी मस्त मी आता डाळ धुवून घेतलेली आहे आणि आता हे 2-3 तासासाठी मी अशीच राहू देणार आहे पाण्यामध्ये. छान मस्त भिजून जाईल आणि मग संध्याकाळी मी दाखवते तुम्हाला फुनके कसे बनवायचे कसे नाही, मी दाखवते तुमच्यासोबत नंतर शेअर करते. बघू शकता फ्रेंड्स, आता छान अशी मस्त डाळ आपली इथे भिजून गेलेली आहे. तरी 3 वाजेला टाकलेली होती मी, आता कमीत कमी किती 7:30 झालेले आहेत. तर 3-1 तास बरोबर, 3-3.5 तास बरोबर डाळ मी भिजत घातलेली होती. तर छान अशी मस्त फुलून गेलेली आहे, बघू शकता तुम्ही, आणि मस्त नरम पण झालेले आहे, हे बघा. तर आता आणि इकडे आणलेले आहे आता एक ताकाची पिशवी. आता कढी पण मला बनवायची आहे त्याच्यासोबत. आता डाळ चांगली अशी स्वच्छ धुवून घेणार आहे मी आणि मग दाखवते थोड्या वेळ. तर बघू शकता फ्रेंड्स, छान असं मस्त आता इथे मी डाळ दळून घेतलेली आहे आणि आता इकडे कढीची पण तयारी झालेली आहे. कढीमध्ये पण मी आता ताकामध्ये मी आता साखर, मीठ आणि हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण याची पेस्ट मी तयार करून घेतलेली होती आणि ती ताकात मी टाकलेली आहे. आणि इकडे बघू शकता आता हिरवी मिरची, लसूण आणि जिरं आपल्याला आपलं जे फुनके बनवायचे आहेत तर त्याच्यामध्ये मला आता हे टाकायचं आहे. तर आता मी ते बारीक करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर बघू शकता आता दळून झालेलं आहे आणि इकडे मस्त अशी हिरवीगार भाजी बघू शकता फ्रेंड्स. आता भाजी इथे छान मस्त धुवून घेतलेली आहे आणि बारीक अशी मस्त कट करून घेतलेली आहे, बघू शकता. आणि आता मी याच्यात मिक्स करून घेते. आणि आमच्या श्रीला थोडंसं बाजूला काढून ठेवावं लागणार आहे, कारण की श्रीला तसं आवडत नाही, म्हणून त्याला थोडं बाजूला पीठ काढून ठेवते मी.
जास्त का
त्याच्यासाठी 2-4 फुनके होतील छोटे छोटे असे.
अजून एकदा.
अजून बस.
हां.
आता एवढं श्रीला काढून ठेवलेलं आहे साधं, कारण की तो नाही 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 हात नाही घालायचा त्याच्यामध्ये.
माझं
आता थोडं आता मीठ घालायचं आहे आणि जे आपलं मिरची, हिरवी मिरची, लसूण आणि जिरं असं घेतलेलं होतं मी याच्यामध्ये, तर त्याचं पेस्ट मी आता याच्यात घालते. आणि थोडा टाटा सोडा आपल्याला याच्यात टाकायचा आहे. सोडा टाकल्याने थोडंसं फुलतात, छान फुलतात फुनके, म्हणून मी थोडं सोडा घालते आहे याच्यामध्ये, बघू शकता. आणि आता चांगलं असं एकत्र मिक्स करून घेते. आणि इकडे थोडा हिंग घेतलेला आहे, बघू शकता. हिंग पण मी आता ॲड करते याच्यात. आणि हिंग याच्यासाठी कारण की इथे पाणी ठेवलेलं आहे गरम करायला आणि त्याच्यावर गाळणी ठेवलेले आहे मी आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला छोटे छोटे असे फुनके बनवून याच्यात ठेवायचं आहे. फ्रेंड्स आता आपण बघू आपले फुनके कसे झाले कसे नाही, वाफ लागते त्याला. तर बघू शकता छान असे मस्त फुनके आपले इथे रेडी झालेले आहेत, मस्त असे फुललेले पण आहेत, वाफ लागते. मी जे कढई घेतलेली होती ना, तर ती कढई घेतलेली होती पण त्याच्यावर गाळणी त्याच्यात बसली नाही, म्हणून मग मला नंतर पातेलं घ्यावं लागलं. तर बघू शकता छान असे मस्त फुनके आपले इथे रेडी झालेले आहेत.
वाव मम मम्मी,
थांबा एक मिनिट थांब. तर बघू शकता फ्रेंड छान असे मस्त मऊ फुललेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला दाखवते जवळनं, हे बघा छान असे मस्त झालेले आहेत.
तर मी खाऊन दाखव.
तर हां बरं, तू खाऊन दाखव, गरम आहे पण बरं.
थंड कर.
आणि श्री आता टेस्ट करून बघणार आहे. श्रीचा अवतार बघून घ्या, खेळून खेळून सगळं हे झालेलं आहे. खा लवकर,
गोड झालाय गोड.
खा श्री.
खा.
खा.
खा बरं आता पटकन.
खा पटकन.
कसं भेटते हा बूट.
वरती बघ, छान झालेत ना? हां, तर चला, बरं झालं श्रीला पण आवडले. तर मस्त अशी कढी आणि फुनके आज याच्यावर बेत आहे. तर या तुम्ही पण सगळेजण जेवायला. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय.